Preview, preview.
उद्या देतो, परवा देतो, असं करतो, तसं करतो म्हणून मला टाळाटाळ करण्यात आलेले आहे आणि आता माझा त्यांच्यावर विश्वास पूर्णपणे उडालेला आहे. त्यामुळं मी उपोषणाला बसलेलो आहे.
तुम्ही कोणतरी अ, तुमचे अ, राजकीय पक्ष त्यांना काही कोणी भेटले का तुम्हाला तिकडं?
नाही, मला राजकीय पक्ष भेटले नाही.
त्यांना काही तुम्ही
मी एक सामाजिक कार्यकर्ता व त्या शाळेचा अध्यक्ष आहे, त्यामुळं मी हे केलेलं आहे. मी त्या गव्हर्मेंट शाळेचा अध्यक्षपदावर नियुक्त आहे सध्या.
बरं. तुम्ही स्वतः आहे का?
स्वतः आहे मी.
बरं.
हो.
तुम्ही त्या शाळेमध्ये काय सर्व्हिसला आहे का तिकडं?
नाही सर, शेती.
ठीक.
हो.
ठीक. मग आणखीन काय तुमचे अ, आमरण उपोषण अ, कधीपर्यंत तुमचं आहे करणार चालू?
जोपर्यंत जोपर्यंत मला समाधानिक उत्तर मिळत नाही, हिशोब मिळत नाही तोपर्यंत.
हां. आतमध्ये अधिकारी काही भेटले का तुम्हाला येऊन?
नाही नाही, कोणीच नाही भेटलं. फक्त ग्रामसेवक दोन वेळेस आले.
तिकडं आले.
हो, ग्रामसेवक म्हटले की बाबा देतो घेतो, याच्यावर चालू आहे फक्त. माझं मनासारखं काही झालेलं नाही अजून.